नमस्कार मंडळी, चला आता आम्ही निघालो बाहेर. बाहेर निघालेले आम्ही, मी आणि अनमोल का चालले बाहेर. कुठे चालले नक्की बघा. तर आता आम्ही बसलो लोकल ट्रेनमध्ये. तर आम्ही चाललेलो एका ठिकाणी, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समजेलच. अनमोल लय लाजत होता व्हिडिओ काढाय, आणि तरी पण मी काढला. आणि बघा फॉरेनर ट्रेनमध्ये होते. आणि आता आम्ही उतरलो, चालले चालत चालत. आणि मला हसतंय व्हिडिओ काढत. आम्ही चाललेलो आहे. तर आम्ही पोचलेलो आता चर्च गेटमध्ये. तर आम्ही पोचलेलो आहे बघा इथे चर्च गेटमध्ये. आणि आणि चर्च गेटमधलं आता काही लोकांनी बघितलेलं असेल हे ठिकाण, तर नक्कीच माहिती असेल आम्ही कुठं आलेले. आम्ही आम माझं काम आहे एका ठिकाणी ते चर्च गेटमध्ये, तर मी आलेली आहे. थोडंसं काम होतं चर्चगेटमध्ये म्हणून आलेलं आहे. पण मग अनमोल म्हणलं मग मी चल ना, मग आपण जाऊया मरीन लाईनला. आम्ही पोचलेले आहे मरीन लाईनला. आणि ते मी व्हिडिओ काढत होते, शॉर्ट व्हिडिओ पण. अनमोलला म्हणलं पकडतं नाही, लाजत होता. आणि स्वतःचे म्हटलं की व्हिडिओ मला काढायला देत होता व्हिडिओ. कारण बघा इथं आम्हाला आहे ना लय मोठे मोठे केचवे काय ते काय गा काय म्हणतात त्याला, खेकडे खेकडे. ते व्हिडिओमध्ये येईनच बघा, लय असे मोठे मोठे या दगडांवर खेकडे आले होते. आणि हो का एक दिसला बघा मला, हे बघा बघा इकडे चार होते खाली, लय मोठाले खेकडे. पण काय आम्ही जवळ जाऊन नाही काढू शकत, खाली होतं ना ते. इथं बघा किती गर्दी आहे. दुपारचे तीन वाजलेले आहेत, पण तरी पण तीन नाही दोनच वाजलेत मला वाटतं, अडीच. एवढी गर्दी आहे बापरे. आणि आभाळ आलेले, छान वातावरण झालेले. बघा इथे मी शॉर्ट व्हिडिओ काढत होती, तो पण व्हिडिओ मी अपलोड केला. अनमोलने काढला एक व्हिडिओ. आणि इथे बघा किती मस्त वातावरण, इतकं छान, इतकं सुंदर. संध्याकाळी ते एकदम बघण्यासारखं. म्हणतात ना हे मुंबईचं, म्हणतात मुंबईची शान आहे. मुंबईचं सगळ्यात सुंदर आणि छान ठिकाण म्हणलं की हेच मानलं जातं. भरपूर गर्दी असते संध्याकाळी, दुपारची एवढी गर्दी आहे. बघा किती सुंदर वातावरण आहे, एकदमच छान. आणि लोक बसलेले सगळे इथून तिथून, जिथपर्यंत बघेल तिथवर लोक दिसत होते. आणि इकडे या साईडला आम्ही चर्चगेट स्टेशनला पलीकडच्या साईडला आमचं काम आहे. पण आम्ही अनमोल म्हटलं चल मम्मी जाऊया म्हणून आलतो. आता आम्ही निघालेले, तर आम्ही आलेले जरा पुढं, आम्हाला ज्या ठिकाणी जायचं तिकडे निघालेले. तर गार्डन होतं रस्त्यात, तर गार्डन अनमोल म्हटलं चल मम्मी गार्डन, तरी पण मी जास्त काही थांबली नाही गार्डन. छान गार्डन होतं. तर दोन मिनटं थांबले फक्त, अनमोलने फोटो वगैरे घेतले आणि लगेचच निघालो आम्ही, कारण आमच्याकडे जास्त टाईम नव्हतं, कारण आरोही घरी आणि आदित्य दोघंच होते घरी, त्याच्यामुळे लवकर जायचं होतं आम्हाला घरी.
बघा रस्त्यातून हे बघा किती छान छान मॉल, इतके भारी. आपल्या आपल्या मध्यमवर्गीय लोकांच्या घेण्याच्या लायकीचेच न नाही हे मार्केट, इतकं भारी मार्केट आहे. आणि पुढं व्हिडिओ काढायचा होता आम्हाला, पण तिथं ओपनिंग होतं नवीन एक पलीकडे मॉल सुरू झालं त्याचं, पण एवढी गर्दी त्याच्यामुळं मी म्हटलं येताना घेऊ, तोपर्यंत हे जा जाताना दिसले शोरूममध्ये, तेवढ्याचेच व्हिडिओ काढलेले आहेत मी. इतकं सुंदर मॉल आहे आतमध्ये ना, लेडीज शॉप आहे फक्त. सगळे एक दोन लाखाच्या पुढूनच असतील मला तर वाटते ड्रेस सगळे, पाच पाच दहा दहा लाखाचे. आणि ज्या ठिकाणी यायचं तिथं आम्ही आता पोचलेले आहे. बघा आम्हाला ह्या ठिकाणी जायचं होतं आणि आम्ही जा गेलेलो होतो आणि बाय चान्स आज ते बंद होतं, आम्हाला परत यावं लागणार आहे सोमवारी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईव्हला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे संतोषी मातेचं मंदिर आहे, मंदिराचा पण थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक कमेंटमध्ये सांगा, लाईक पण करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.